जर तुमच्याकडे एक लमसम अमाऊंट असेल आणि ते पैसे खर्च न करता त्याद्वारे दर महिन्याला आणखी पैसे तुम्हाला कमवायचे असतील तर गुंतवणूक हा एक बेस्ट ऑप्शन असू शकतो. असाच एक प्लॅन SBI मार्फत चालवला जातो, SBI annuity deposit scheme, ज्यामध्ये पैसे गुंतवून तुम्ही दर महिन्याला निश्चित रक्कम मिळवू शकता. आता नेमके किती पैसे गुंतवल्यानंतर किती रक्कम आपल्याला मिळू शकते याचे कॅल्क्युलेशन आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. परंतु SBIची ही scheme नेमकी आहे काय, त्यात कोणकोणत्या सुविधा मिळतात याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. थोडक्यात सांगायचे तर या scheme अंतर्गत आपल्याला गुंतवणूक करणे फायद्याचे ठरेल की नाही हे आपल्याला ठरवता येईल. सर्वप्रथम जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे या प्रकारचेच गुंतवणूक रिलेटेड, इन्शुरन्स आणि इन्व्हेस्टमेंट रिलेटेड सुद्धा व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. नमस्कार मित्रांनो, तर SBIच्या annuity deposit scheme अंतर्गत तुम्हाला एक लमसम, एक रकमी रक्कम भरता येते आणि इन रिटर्न तुम्हाला त्या रकमेतील काही भाग म्हणजे प्रिन्सिपलचा काही भाग आणि सोबतच व्याजसुद्धा तुम्हाला परतीच्या वेळेस मिळत असते. अशा प्रकारे तुम्ही दर महिन्याला एक निश्चित रक्कम त्यातून मिळवू शकता. थोडक्यात समजवायचे झाले तर ज्यावेळेस आपण कुठलंही लोन काढतो, लोन काढल्यानंतर आपल्याला एक ठराविक EMIची रक्कम सांगितली जाते. या EMIच्या रकमेमध्ये आपण बँकेकडून जे काही लोन घेतलेलं असतं त्याची परतफेड म्हणून प्रिन्सिपलचा काही भाग आणि त्यावर जो व्याजदर लागलेला असतो त्या व्याजदराप्रमाणे भरले जाणारे व्याज, अशा प्रकारे आपण प्रिन्सिपल प्लस व्याज अशा प्रकारे तो EMI भरत असतो. अगदी याच प्रकारे आपले पैसे आपण बँकेमध्ये ठेवणार आहोत आणि बँक ती आपल्याला EMIच्या स्वरूपात परत देणार आहे, ज्यामध्ये काही भाग आपल्या प्रिन्सिपल अमाऊंटचा असेल आणि काही भाग हा बँकेकडून दिला जाणाऱ्या व्याजाचा असणार आहे. या scheme अंतर्गत रक्कम आपण 3 वर्षांसाठी, 5 वर्षांसाठी, 7 वर्षांसाठी आणि 10 वर्षांसाठी जमा करू शकतो. आता किती वेळेसाठी रक्कम जमा करायची हा निर्णय आपल्याला घेता येतो. मित्रांनो, ही scheme SBIच्या सर्वच शाखांमध्ये उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्हाला फक्त शाखेमध्ये जायचं आहे, SBI annuity deposit scheme अंतर्गतचा फॉर्म भरायचा आहे, त्यासोबत आवश्यक कागदपत्र जोडायचे आहेत आणि तुम्ही scheme अंतर्गत गुंतवणूक सुरू करू शकता. लक्षात ठेवा, या योजनेअंतर्गत दर महिन्याला आपल्याला कमीत कमी 1000 रुपये मिळतील इतकी रक्कम गुंतवणे आवश्यक आहे. जास्तीच्या रकमेवर इथे कॅप नाही किंवा कुठलेही बंधन नाही. जास्तीत जास्त कितीही रक्कम, लाखोमध्ये करोडोमध्ये रक्कम तुम्ही या स्कीममध्ये जमा करू शकतात. आता या scheme अंतर्गत मिळणारा व्याजदर हा दोन कॅटेगरीमध्ये डिवाइड केलेला आहे. पहिला म्हणजे सामान्य जनतेसाठी किंवा सामान्य नागरिकांसाठी आणि दुसरा आहे senior citizen म्हणजे ज्येष्ठ नागरिकांसाठी. इतर बँकांप्रमाणेही ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी अतिरिक्त व्याजदर दिला जातो. आता annuityची रक्कम कधी मिळणार, तर ज्या महिन्यामध्ये ज्या तारखेला तुम्ही annuity depositचे अकाउंट उघडाल त्याच्या पुढच्या महिन्यापासून त्याच तारखेला तुम्हाला annuityची रक्कम मिळत जाईल. आता समजा जर कोणी अकाउंट हे 29 तारखेला, 31 तारखेला किंवा 30 तारखेला अशा तारखांना ओपन केलेले असेल आणि नेक्स्ट मंथमध्ये ती तारीख जर येणार नसेल तर त्याच्या पुढच्या महिन्याच्या पहिल्याच दिवशी तुमच्या अकाउंटला annuityची रक्कम जमा केली जाते. या योजनेअंतर्गत नॉमिनेशनसुद्धा अवेलेबल आहे. इंडिव्हिज्युअल नॉमिनेशन म्हणजे तुम्ही कोणाला तरी तुमच्या अकाउंटसाठी नॉमिनी घोषित करू शकता, जेणेकरून जर तुमच्या जीवाला काही बरे वाईट झाले तर तुमच्या खात्यातली रक्कम किंवा व्याज हे सर्व तुमच्या नॉमिनीला दिले जाईल. या योजनेचे एक चांगले वैशिष्ट्य म्हणजे जर पैसे जमा केल्यानंतर, योजना सुरू झाल्यानंतर काही कारणास्तव तुम्हाला पैशांची अचानक गरज पडली तर जी काही जमा रक्कम खात्यामध्ये शिल्लक असेल त्याच्या 75% रक्कम तुम्ही ॲज अ ओव्हरड्राफ्ट किंवा ॲज अ लोन मिळवू शकतात. परंतु त्यानंतर जी काही रक्कम annuityची जमा होईल ती डायरेक्टली तुमच्या लोन खात्यात चालली जाईल, ती तुम्हाला मिळणार नाही. ॲज अ EMI म्हणून किंवा त्या लोनची परतफेड म्हणून तुमच्या लोन अकाउंटमध्ये जमा केली जाईल. त्याचप्रमाणे SBIमध्ये annuity deposit scheme अंतर्गत अकाउंट उघडल्यानंतर तुम्हाला युनिव्हर्सल पासबुक दिले जाते. त्याचप्रमाणे तुम्हाला जर एका शाखेतून दुसऱ्या शाखेत SBIच्या कुठल्याही शाखेमध्ये तुम्हाला हे अकाउंट ट्रान्सफर करायचे असेल तर त्याची देखील सुविधा या ठिकाणी मिळते. यानंतर प्री मॅच्युअर विड्रॉल किंवा प्री मॅच्युअर पेमेंट ही सुविधासुद्धा 15 लाखांपर्यंतच्या deposit वर उपलब्ध आहे. प्री मॅच्युअर पेमेंट याचाच अर्थ मुदतपूर्व पैसे काढून घेणे. जर तुम्ही पैसे जमा केले, ते 5 वर्षांसाठी जर तुम्ही जमा केलेले आहेत परंतु त्यापूर्वीच तुम्हाला पैशांची गरज असल्याकारणाने ते तुम्हाला विड्रॉल करायचे आहे तर त्यावर पेनल्टी चार्जेस भरून तुम्हाला ते विड्रॉल करता येतात. पण जर ठेवीदाराचा मृत्यू झाला म्हणजे डिपॉझिटरचा जर मृत्यू झाला तर मुदतपूर्व पेमेंट हे कोणत्याही मर्यादेशिवाय काढण्याची परवानगी आहे. या योजनेसाठी फक्त 2 महत्त्वाच्या पात्रता आहेत. एकतर तुम्ही भारतीय रहिवासी रेसिडेन्शियल इंडिव्हिज्युअल असले पाहिजे आणि दुसरी म्हणजे जे काही होल्डिंग असेल किंवा जे काही अकाउंट असेल हे तुमच्या नावे किंवा तुमच्या जोडीदारासोबत जॉईंट अकाउंटने ओपन केलेले असावे. मित्रांनो, आत्तापर्यंत SBI annuity deposit plan संदर्भात किंवा scheme संदर्भात जी काही माहिती सांगितली ती तुम्हाला समजली असेल. तर आता पुढे आपण किती रक्कम जमा केल्यानंतर किती पैसे आपल्याला मिळू शकतात दर महिना त्याचे कॅल्क्युलेशन बघूया. 1 एप्रिल 2024 पासून SBI annuity deposit स्कीमसाठी लागू झालेले व्याजदर आता स्क्रीनवर दिसत आहेत. समजा आपण 10 लाख रुपये 2 ते 3 वर्षांसाठी जमा केले तर सामान्य नागरिकांना वार्षिक 7% आणि ज्येष्ठ नागरिकांना वार्षिक 7.50% किंवा 7.5% व्याजदर मिळतो. हेच 10 लाख रुपये जर 5 ते 10 वर्षांसाठी जमा केले तर सामान्य नागरिकांना वार्षिक 6.5% आणि ज्येष्ठ नागरिकांना 7.5% व्याजदर मिळतो. एक उदाहरण बघूया. समजा मी वयाच्या 30 वर्षांमध्ये 5 लाख रुपये 5 वर्षांसाठी या योजनेअंतर्गत गुंतवले तर व्याजदर लागू होईल वार्षिक 6.5% किंवा 6.50%. आता Calculator हे कोणतेही न वापरता मी सरळ SEBI म्हणजे Securities and Exchange Board of इंडियाचे अधिकृत Calculator वापरणार आहे. जमा केलेल्या 5 लाखांपैकी 1,12,973 रुपये 96 पैसे इतकी रक्कम मला दरवर्षी मिळेल. यामध्ये काही भाग प्रिन्सिपलचा असेल तर काही भाग हा व्याजाचा असणार आहे.
ही रक्कम जर महिन्याला कॅल्क्युलेट करायची ठरवली तर दर महिना 9,414 रुपये मला मिळतील. म्हणजेच 5 वर्षात 5,64,869 रुपये मला परत मिळतील. या कॅल्क्युलेटरचा वापर करून तुमच्याकडे जी काही लमसम अमाऊंट असेल ती लमसम अमाऊंट टाकून आणि दिलेल्या या व्याजदराच्या तक्त्यानुसार तो व्याजदर आणि कालावधी टाकून तुम्ही तुम्हाला किती रक्कम मिळू शकते याचे कॅल्क्युलेशन करू शकता. सेबीच्या या कॅल्क्युलेटरची लिंक तसेच SBIच्या annuity deposit scheme संदर्भातील सर्व माहिती असलेल्या वेबसाईटची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. या योजनेअंतर्गत गुंतवणूक करायची असेल तर त्यापूर्वी ती माहिती नक्की वाचा, तुमची अमाऊंट कॅल्क्युलेट करा आणि गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या लीगल फायनान्शियल ॲडवायझरचा जरूर सल्ला घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.